ए आरोही, उठतेस का? सकाळचे आठ वाजत आलेत. चल, मी ऑफिसला चाललोय. आईने डबा करून दिलाय. आरोहीचा नवरा संदीप तिच्याशी बोलत होता. आरोही तणतण करतच उठली. एक दिवस केला म्हणून काय झालं? रोज करतेच ना मी. आरोही रागानेच म्हणाली. अगं मला तसं नव्हतं म्हणायचं आरोही, मी असंच बोललो. आरोहीची चिडचिड सुरू झाली. संदीप रागानेच घराबाहेर पडला. बेडरूमचं दार जोरात ढकलतच तोंडात पुटपुटत म्हणाला, झाली हिची रोजची कटकट सुरू. काय बोलावे हिच्याशी कळतच नाही. आरोही उठली रोजच्यासारखीच. आजही तिने कोणतेच काम नाही केले. सासूबाईंनी केलेल्या जेवणावर ताव मारून निघून गेली. ती संध्याकाळीच परत आली. सासूबाईंनी तिला विचारले, आरोही बाहेर जातेस सांगितलं नाही? काही झालं आहे का? आरोहीने नाही म्हणून बेडरूममध्ये निघून गेली. संध्याकाळी संदीप आला. तरी देखील आरोही रूममध्येच होती. संध्याकाळचा स्वयंपाकही आज सासूबाईंनी म्हणजेच मालतीताईंनीच केला. संदीप आरोहीचं वागणं बघत होता. त्यालाही तिचं वागणं खूप खटकत होतं. सासूबाईंनी सगळ्यांना जेवायला बोलवलं. माधवराव बाहेर गेले होते. आरोहीने मात्र भूक लागली असे म्हणत सगळ्यांच्या आधीच जेवण केलं आणि रूममध्ये निघून गेली. संदीप रागातच रूममध्ये गेला. काय चाललंय काय तुझं? असं का वागतेस? कसं वागते म्हणजे? मला समजेल का? अगं तुला कळते का तू काय बोलतेस? तू सून आहे या घरची. तू असताना माझ्या आईला काम करायला लागते. अगं तिचं वय झालंय, बी पी शुगरच्या गोळ्या चालू आहेत तिला, आणि ती तू तिला कामाला लावतेस? माझ्या आईच्या जागेवर तुझी आई असती तर? माझी आई मध्ये आली कुठून? तिच्याबद्दल काहीही बोलायचं नाही. मी एक शब्दही ऐकून नाही घेणार. आरोही रागानेच बोलली. पुढे ती हेही बोलली, मला वेगळं राहायचं आहे. रोजचं हे काम करायचा मला कंटाळा येतो. कसली इथे मला प्रायव्हसी मिळत नाही. एकटीवर खूप कामाचा भार येतोय. मला नाही जमणार सगळ्यांचं करायला. आज आईने केलं तर लगेच दिसलं आणि रोज बायको करते ते नाही दिसत का? आरोहीचा आवाज चढला होता. सासूबाईंना सगळा आवाज बाहेर ऐकू येत होता. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. नक्की सुनेच्या मनात काय चाललं हे त्यांना समजले. तोपर्यंत सासरेही आले. त्यांच्याही लक्षात या सगळ्या गोष्टी आल्या. दोघांनी मिळून एक निर्णय घेतला, गावाला राहायला जाण्याचा. सासूबाईचे मन मात्र मुलाच्या प्रेमापायी अगदी हळवं झालं होतं. हा निर्णय दोघांचा आता बदलणारा नव्हता. आरोही नेहमीप्रमाणे उठून तिच्याच तोऱ्यात होती. संदीपला रात्रभर झोप लागली नाही. आरोहीचे विचार पाहून तो मनातून खूप कचला होता. आई वडिलांना या वयात कसं सोडू हाच प्रश्न त्याला सतत सतावत होता.
आईच्या प्रेमाने संदीपच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या होत्या. ज्यांनी हाताच्या फोडासारखं जपलं त्यांना वेगळं करायचं हेच विचार त्याला पटत नव्हते. बायकोची होणारी रोजची चिडचिडही त्याला आता असह्य होत होती. आरोही किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत होती. कसला तरी आवाज झाला म्हणून तिने मागे पाहिले तर सासू सासरे हातात बॅगा घेऊन चालले होते. मालतीताईंनी संदीपला हाक मारली. संदीप डोळे पुसतच बाहेर आला. दोघांच्या हातात बॅगा होत्या. त्याला आश्चर्यच वाटले. कोठे चालला तुम्ही दोघे? संदीप म्हणाला. अरे आम्ही गावाला चाललो राहायला, माधवराव म्हणाले. इथे बंद घरात करमत नाही. तुम्ही दोघे छान संसार करा. आमची काही गरज नाही. आम्ही गावी राहतो, मोकळ्या हवेत जगतो, निरोगी राहतो, असे सासरे बोलत होते. बाबा, तुम्ही या वयात एकटे राहणार? मी नाही जाऊ देणार तुम्हाला या वयात. आमची या वयात खरी गरज आहे तुम्हाला, असे संदीप म्हणाला. नाही संदीप, इथे राहून जमणार नाही. मोकळ्या हवेत निरोगी आयुष्य जगू. तुम्ही दोघे चांगला संसार करा. आमची काळजी अजिबात करू नका, संदीपची आई म्हणाली. संदीपच्या आईला खूप भरून आलं होतं. अश्रूंना दाबत दोघांनीही काढता पाय घेतला. आरोहीच्या तोंडून मात्र एकही शब्द निघाला नाही सासू सासऱ्यांसाठी थांबा म्हणून. बॅग उचलून त्यांनी गावचा रस्ता धरला. आरोही मनातून खिन्न झाली होती. नवऱ्याशी बोलण्याचीही तिची हिंमत होत नव्हती. अपराधीपणाची भावना तिच्या मनात दाटून आली. दोघे गेल्यावर संदीप आरोहीशी एकाही शब्दाने बोलत नव्हता. काही दिवस संदीप खूप शांत होता. एका शब्दानेही आरोशी आरोहीशी बोलत नव्हता. जेवणही बाहेरचंच करायचा. आरोहीला उलट वाटायचं की मी भरलेलं गोकुळ हाताने उद्ध्वस्त केलं, याची खंत तिला मनातून सारखी वाटत होती. गावाला मालतीताई आणि माधवराव एकटे राहून आतून पूर्ण खचले होते. संदीपच्या आईने तर अन्नत्याग केला होता. मुलाच्या डोळ्यासमोर असावा, मुलगा सतत डोळ्यासमोर असावा असं त्यांना वाटत असे. एकुलता एक मुलगा, त्यांचं जीवापाड प्रेम होतं. जेवण पोटात नसल्याने त्यांचं शुगर आणि बीपी वाढलं होतं. गावाला आल्यापासून मालतीताईंचा रोजचा दवाखाना सुरू झाला होता. माधवराव बायकोला खूप धीर देत होते. मालतीताईंना मात्र मुलाच्या प्रेमाने अस्वस्थ झाल्या होत्या. मालतीताईंचा आजार वाढतच चालला होता. एक महिना झाला तरी त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. मुलाचं नाव फक्त तोंडात पुटपुटत होत्या. माधवराव आज दिवसातून खूप वेळा कॉल करूनही संदीप घेत नव्हता. आरोहीला कॉल करणार, पण तिला काय पडलंय असं असल्याने त्यांनी तिला कॉल करायचंच टाळलं. संदीप आज दिवसभर कामात व्यस्त असल्याने त्याचे लक्ष फोनकडे नव्हते. फोन सायलेंटवर असल्याने माधवरावांचे कॉल त्याला समजले नाही. माधवरावांनी पुन्हा एकदा रात्रीचे नऊ वाजता कॉल केला. संदीप ड्रायव्हिंग करत असल्याने त्याने कॉल घ्यायचं टाळलं. तो कॉल मालतीताईंचा शेवटचं मुलाशी तोंड भरून बोलायचं असल्यानेच केला होता. त्या अखेरच्या घटकाच मोजत होत्या. रात्रीचे दहा वाजता संदीप घरी आला. फ्रेश होऊन जेवणासाठी बसला होता. इकडे आरोही जेवण गरम करून ताट वाढतच होती. तेवढ्यात दारावरची कडी वाजली.
संदीप दार उघडायला गेला तर दारात मालतीताईंना पाहून त्याला आश्चर्यच वाटले. आई, अगं एवढा उशिरा तू इथे? ये ना आतमध्ये. कॉल करून तरी सांगायचं, मी आलो असतो घ्यायला. आणि बाबा कुठे आहेत? असे संदीप बोलत होता. हो, अरे श्वास तरी घे, किती प्रश्न विचारतोस? तुलाच बघायला आले. तुझ्यासाठी माझा जीव घुटमळत होता. आता मोकळे झाले. डोळे भरून तुला पाहिलं. तू नाही आलास म्हणून मीच आले तुला भेटायला. संदीप, थांब तुला मी पाणी घेऊन आलो. तेवढ्यात संदीपचा फोन वाजला आणि संदीप फोन घ्यायला गेला. बघतो तर काय, त्यांच्या बाबाचाच कॉल होता. हॅलो बाबा, बोला ना. माधवराव गहिवरलेल्या आवाजात, अरे संदीप, आई गेली रे तुझी. शेवटची इच्छा तिला तुझी बघण्याची राहून गेली. बाबा, हे काय बोलताय? संदीपने भरधाव वेगाने हॉल हॉलमध्ये आला तर तिथे त्याची आई नव्हती. खरंच ते शेवटचं मुलाला पाहण्यासाठी आल्या होत्या. संदीपला एक मोठा धक्काच बसला. तो एका जागेवर कितीतरी वेळ बसून राहिला. आईच्या आठवणीत एक मोठा हंबरडा त्याने फोडला. त्याला काय करावं सुचत नव्हतं. लगेच गाडी काढून तो गावाला निघाला. डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. हाताच्या फोडासारखं जपणाऱ्या आईला शेवटचं बघण्याचं सुखही तो देऊ शकला नाही. मी किती अभागी मुलगा आहे असं म्हणून स्वतःलाच कोसत होता. भरलेल्या मनातील दुखाने अखेर त्याने गाव गाठलं. मालतीताई शेवटी स्वतःची अपुरी इच्छाच ठेवून गेल्या. त्यांच्या फोटोसमोर उभं राहणंही आता आरोहीला अपराधीपणाचं वाटत होतं. जेव्हा आरोहीने सासू सासऱ्यांना घराबाहेर काढलं तेव्हा काही दिवसातच देवाने तिला तिच्या चुकीची शिक्षा दिली होती. तेव्हाच तिच्या आईला घरातील सुनेने वृद्धाश्रमाची वाट दाखवली. बाबा नसल्याने एकटी आई कुठे जाणार म्हणून तिची आई लेकीच्या म्हणजेच आरोहीच्या घरी आल्या होत्या. तेव्हा संदीपने तिच्या घरच्यांना आणि त्यांच्या सुनेला चांगल्याच खडसून सुनावलं होतं. ते प्रकरण संदीपने तिथंच मिटवलं. एका आईची अवस्था मुलांशिवाय कशी होते ते आरोहीला संदीपने दाखवून दिलं. आरोहीलाही स्वतःची चूक आता उमगली होती. तिने नवऱ्याची पाय धरून माफी मागितली. पण आता तर वेळच निघून गेली होती. आई आणि मुलगा कायमचेच वेगळे झाले होते. गावाला मालतीताईंचे सगळे तेरा दिवसाचे कार्यक्रम उरकले. पाहुणे पण आता आपापल्या घरी गेले होते. संदीपने बाबांना तुम्ही पण आमच्याबरोबर या असं सांगितलं. त्यांनी मात्र सरळ नकार दर्शवला. त्यांचा मात्र आरोहीबद्दलचा राग जराही कमी झाला नव्हता. मालतीताई आज जिवंत असत्या, जर आरोही चांगली वागली असती तर आज माझी बायको माझ्यासोबत असती. सुनेमुळेच अर्ध्यावर सोडून गेली हे त्यांना आता खूप खटकत होतं.
माधवराव म्हणाले, तुम्ही जा, माझी काळजी करू नका, सुखी राहा. ते तोंड भ तोंड फिरवून निघाले. डोळे पाण्याने डबडबले होते. एकट्याने आयुष्य कसं काढायचं हाच प्रश्न त्यांच्यासमोर मोठा होता. अचानक अचानक मागून त्यांचे पाय आरोहीने धरले. बाबा, मला माफ करा, माझी चुकी झाली. माझ्याकडून फार मोठी चूक झाली. बाबा, माझ्या चुकीची शिक्षा मला देवाने आधीच दिली. तुम्ही जर आता आला नाही तर खूप मोठी शिक्षा मला मिळेल. बाबा, मुलीकडून चूक झाली म्हणून माफ करा. तुमच्या आयुष्यात माझ्यामुळे झालेली पोकळी मी भरू शकत नाही. यापुढे मात्र माझ्याकडून कोणतीही चूक होणार नाही. एक संधी द्या मला बाबा. माधवराव म्हणाले, बाळा, माणूस चुकतो, पण त्याची चूक वेळेतच लक्षात आलेली कधीपण चांगली. आता वेळही निघून गेली. मालतीने तुला माफ केले असते, तिच्याकडून मी तुला माफ करतो, पण माझ्याकडून तुला मी कधीच माफ करू शकत नाही. माझं आयुष्य कोणत्या मार्गावर आलंय आणि आपल्या साथीदाराशिवाय जगणं म्हणजे या वयात खूप अवघड असतं, ते तुला नाही समजणार. आयुष्यात शेवटी तिच्यासोबत घालवलेल्या आठवणीतच मी गावाला राहणार आहे. शहरात मालतीशिवाय मला नाही रमणार. त्यामुळे मी इथंच राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे तुम्ही दोघेही निघून जा, असे म्हणून माधवराव निघून गेले. आपले बॅग भरल्यानंतर दोघेही निघाले आणि संधी हे शब्द झाला. संदीप निशब्द झाला. नाती जिवंतपणे सांभाळली जातात. नात्यांकडे दुर्लक्ष झालं की ती भरकटली जातात. दिलेल्या चुकीचे प्रायश्चित्त करायलाही कधीकधी देव वेळ देत नाही. म्हणून वागताना नेहमी विचारच करून वागलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.